नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. झालंय काय शहरांना? काय अवस्था आहे पुण्याची? जी अवस्था आहे ना, ती अवस्था एवढी भयंकर आहे की हे म्हणजे काहीतरी ऑक्सफर्ड ऑफ the east, आधुनिक शहर, स्मार्ट शहर असं काही नाहीये. पुणे शहराची अवस्था कालपासून ज्या प्रकारची आहे ती इतकं भयंकर आहे की आपल्या शहरानं झालंय काय? पाऊस पडला, पाऊस पडला मान्य आहे, पण एका पावसामध्ये, जरा मोठ्या पावसामध्ये शहर पूर्णपणे उद्ध्वस्त व्हावं, होत्याचं नव्हतं व्हावं, एवढी वाईट अवस्था आपल्या शहरांची का झालेली आहे? हे मान्य आहे की बुधवारी रात्रीपासून पावसाचा जोर वाढला, सगळ्या रस्त्यांना ओढ्याचं स्वरूप प्राप्त झालं, त्यामुळे सोसायट्यांच्या पार्किंगमध्ये कमरे इतकं पाणी, मग घरामध्ये पाणी घुसतं लोकांच्या, अशी अवस्था. मला समजत नाही की हे म्हणजे काही लोकांना असं वाटेल की हे पुणे शहर नव्हेच, हे 21वं शतक नव्हेच, हे शहर पुणे नाही, हे शतक 21वं नाही असं वाटावं, इतकी वाईट अवस्था पुण्याची झाली एका पावसामुळे. म्हणजे कित्येक लोकांना सुरक्षित ठिकाणी अगदी हलवावं लागलं, भयंकर अवस्था वाईट झाली. पुरा जणू काही म्हणजे पूर आलेला आहे, पूर्णपणे शहराला, शहर पूर्ण पाण्यात गेलं अशी अक्षरशः अवस्था होती. एका पावसानं इतकी वाईट अवस्था का व्हावी? पाऊस काही फार भयंकर होता वगैरे असं काही मानण्याची आवश्यकता नाहीये. एवढा पाऊस कुठल्याही शहराला झेपला पाहिजे. ठीक आहे, हा पाऊस जरा मोठा होता हे मान्य आहे, पण म्हणूनही पूर्ण शहर पाण्यात जावं, अगदी पुराचा वेढा त्या शहराला असावा अशा प्रकारचा पाऊस नव्हता अजिबातच. या प्रकारचा पाऊस म्हणजे हे ठीक आहे की हा उच्चांकी पाऊस होता. जवळपास सगळ्या जर नोंदी बघितल्या, एका दिवसात 100 मिलीमीटरहून अधिक पावसाची नोंद 2 दिवसामध्ये झाली, हे बरोबर आहे. 9 जून 2024ला तब्बल 117 मिलीमीटर पाऊस पडला होता. आता गुरुवारी सकाळपर्यंत 114 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. यापूर्वी भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या नोंदीनुसार गुरुवारचा पाऊस हा आत्तापर्यंतचा 10वा उच्चांकी पाऊस ठरलेला आहे. आता हे हवामान विभागापासून 1889च्या नोंदी आहेत. गेल्या 10 वर्षातला हा उच्चांकी पाऊस होता, पण अशा प्रकारचा पाऊस अनेक वेळा झालेला आहे. अगदीच हा काही फार भयंकर पाऊस होता, इतिहासामध्ये असा पाऊस पडलाच नाही वगैरे असं काही घडलेलं नव्हतं. हा पाऊस पडला आणि त्याच्यानंतर अगदी लष्कर पाचारण करावं लागलं. NDRF तर आहेच. मला कळत नाही की बोटी आल्या, म्हणजे अक्षरशः इतकी भयंकर अवस्था झाली की कळू नये हे नक्की काय चाललेलं आहे, हे पुणेच आहे का असं वाटावं अशा प्रकारची अवस्था होती. किरकोळ पाऊस सुद्धा आता शहरांना सोसवत नाही. याचं कारण काय आहे ते बघू, पण सध्या मल्टी ऑर्गन फेल्युअरकडे शहरं निघालेली आहेत अशी अवस्था आहे.
याचं कारण असं आहे की तुम्हाला शहरांचा खिसा दिसतो पण शहरांचं हृदय मात्र दिसत नाही. शहरांच्या रक्तवाहिन्या कुठल्या आहेत हे कळत नाही, शहरांची फुफ्फुसं कुठली आहेत हे तुम्हाला कळत नाही. जेव्हा असं होतं तेव्हा आणखी काय होणार? आपण नद्या संपवल्या, नाले संपवले, झरे बुजवले, नदीमध्ये रस्ता बांधला की रस्त्यावर नदी येते आणि नाल्यांवर घरं बांधली की घरामध्ये नाले घुसतात. दुसरं काही होऊ शकत नाही. डोंगर पोखरून काढले, नद्या संपवल्या, नाले संपवले, ब्लू लाईन कुठली आहे याचं आपल्याला भान नाही. सगळं बुजवून टाकलं, सगळं संपवून टाकलं आणि त्यावर उभं केलं सिमेंटचं जंगल. मग काय होणार आहे? मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मल्टी ऑर्गन फेल्युअरकडे शहरं निघालेली आहेत आणि म्हणूनच एवढा साधा पाऊस सुद्धा शहरांना सोसवत नाही. तुम्हाला माहित आहे, आपल्या शरीराची प्रतिकारक क्षमता संपून गेली, कमी झाली की काय होतं? साधा पाऊस सोसवत नाही, साधा वारा सहन होत नाही, मग थंडी वाजते, लगेच ताप येतो, भयंकर त्रास होतो. कारण प्रतिकारक क्षमता संपलेली असते. प्रतिकारक क्षमता दणकट असेल तर कधीतरी चुकून माणूस आजारी पडतो, नाही असं नाही, पण पडला पाऊस, भिजला पावसामध्ये की लगेच आजारी, जरा थंडी वाजली की जरा काही थंड झालं की लगेच आजारपण, जरा वारा लागला की लगेच माणूस आजारी, असं होत नाही. त्याची प्रतिकारक क्षमता चांगली आहे त्यांचं असं होत नाही. पण प्रतिकारक क्षमता संपली, कमी झाली की मग मात्र साधा पाऊस सोसवत नाही, साधा वारा सहन होत नाही. ही अवस्था झाली आहे आपल्या शहरांची, कारण आपल्या शहरांची प्रतिकारक क्षमता पूर्णपणे संपलेली आहे. फुफ्फुसं गेलेली आहेत, रक्तवाहिन्यांचे अनेक विकार आहेत, हृदय विकार कधीही येऊ शकतो, किंबहुना येऊन गेलेला आहे, म्हणून अनेक बायपास, इकडे बायपास, तिकडे बायपास सगळं सुरू आहे. पण अवस्था इतकी बिकट आहे आणि तरीही आपण विचार करायला तयार नाही की आपण केलंय काय या शहराचं. मी अनेकदा सांगत असतो की पुणे शहराचा विचार केला, पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहर, PMRDA या पुणे परिसराची लोकसंख्या जवळपास 1.5 कोटी आहे. गेली अनेक वर्ष आपल्याकडे जनगणना झालेली नाहीये, पण 1.5 कोटी किमान लोकसंख्या असेल. त्यात फ्लोटिंग पॉप्युलेशन आहे, त्यामध्ये शिकायला आलेले MPSC UPSC स्पर्धा परीक्षांचे विद्यार्थी आहेत, बाकीचे विद्यार्थी आहेत, हॉस्टेल, कॉलेजेस, सगळ्यांचा विचार केला तर किमान 1.5 कोटी लोकसंख्या पुणे शहराची आहे आणि शहराची आणि परिसराची, पिंपरी चिंचवडसह. तुम्हाला माहिती आहे, एवढ्या मोठ्या लोकसंख्येचे अनेक ठिकाणी देश पण नाही आहेत. न्यूझीलंडची लोकसंख्या किती आहे, इस्रायलची लोकसंख्या किती आहे? 70-80 लाख. 70-80 लाख लोकसंख्येचे देश आहेत इस्रायल सारखे, न्यूझीलंड सारखे. आपल्याकडे त्याच्या दुप्पट 1.5 कोटी एवढी मोठी लोकसंख्या आहे आणि प्रचंड लोकसंख्या वाढतेच आहे. पण करणार काय? लोकांना उद्योगांसाठी, रोजगारासाठी दुसरीकडे जाणं शक्य नाहीये. अवघ्या महाराष्ट्राचा विकास म्हणजे महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल जेव्हा अर्थसंकल्पापूर्वी अर्थमंत्र्यांनी सादर केला तेव्हा सांगितलं काय, महाराष्ट्रामध्ये फक्त 3-4 जिल्ह्यांमध्ये सगळा विकास एकवटलेला आहे आणि प्रामुख्यानं पुणे, मुंबई, नाशिक एवढा सगळा, आणि जे काय असेल थोडंफार नाव नागपूर, काही प्रमाणात औरंगाबाद, पण या 5-6 जिल्ह्यांच्या पलीकडे, 5-6 शहरांच्या पलीकडे काहीच नाहीये. आणि तसा विचार केला तर मुंबई, पुणे याच्या पलीकडे महाराष्ट्र नाहीच आहे. चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, इकडे जळगाव, धुळे, काही घडतच नाहीये. सगळा विकास जो काय आहे, सगळं जे काय आहे ते एकाच ठिकाणी एकवटायचं आणि मग सगळ्यांनी तिथेच येऊन राहायचं. आज अशी अवस्था आहे की पुण्यामध्ये किती लोक बाहेरचे आहेत. ठीक आहे, हे बरोबर आहे की बाहेरच्या लोकांनी यावं, बाहेरच्या लोकांना रोजगार मिळावा, हे बरोबर आहे आणि सगळ्यांना सगळंच खुलं असलं पाहिजे. अगदी परप्रांतीयांनी सुद्धा यावं, हा भारत देश आहे, सगळ्यांचाच आहे. मुंबईमध्ये पण परप्रांतीयांनी यावं, राज्यातल्या लोकांनी यावं, पर शहरातल्या लोकांनी यावं, हे सगळं मान्य आहे. पण मुळामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जेव्हा दुसऱ्या जिल्ह्यांमधले लोक इथे येतात, म्हणजे अशी अवस्था आहे की पिंपरी चिंचवडसारख्या शहरामध्ये फक्त 15% लोक आता तिथले मूळचे असतील, 85% लोक बाहेरचे आहेत. या बाहेरच्या लोकांना पिंपरी चिंचवडसारख्या शहरानं आधार दिला, आसरा दिला, रोजगार दिला, निवारा दिला, छत दिलं, ही चांगली गोष्ट. पुण्यासारख्या शहरानं सुद्धा अनेकांना आधार दिला, रोजगार दिला, छत दिलं, स्वप्न दिली. हे स्वप्नांचं शहर आहे. अनेक जण शिकायला इथे येतात. माझ्यासारखा सुद्धा माणूस इथे शिकायला आला, शिकला, नंतर नोकरी करू लागला. अनेकांना हे स्वप्नांचं शहर वाटतं. हे अगदी छान आहे की लोकांनी इथे यावं, शिकावं, बाकी सगळ्या गोष्टी, नोकरी मिळते इथे, हे सगळं चांगलं आहे, याच्यामध्ये काही शंकाच नाहीये. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सगळ्यांना पुण्या मुंबईमध्ये येण्याशिवाय पर्यायच उरू नये, हे आपण काय करून टाकले. कारण आपण अशी बेटं तयार केलेली आहेत, पण बाकीकडे मात्र काहीच नाहीये. माझा मुद्दा असा आहे की खरं म्हणजे प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारच्या रोजगाराच्या संधी असतील तर एकाच ठिकाणी लोक काय एकवटतील? फक्त पुणे मुंबई याच्या पलीकडे काहीच नाहीये. समजा एखाद्या तरुणाला, एखाद्या माणसाला समजा त्याच्या गावामध्ये रोजगार मिळाला, सोलापूरचा आहे कोणी, उस्मानाबादचा आहे, लातूरचा आहे, आणखी कुठला परभणीचा आहे, त्याला त्या त्या भागामध्ये रोजगार मिळाला तर तो तिथे रोजगार, नोकरी करेल, काम करेल. सगळे रोजगार इकडेच, सगळं शिक्षण इकडेच, हे जे आपण करून टाकलेलं आहे ना, त्यामुळे ही अवस्था आलेली आहे की आता अशी अवस्था आहे की एवढी वाहनं येतात रोज रस्त्यावर, एवढी माणसं येतात रोज इथे, करायचं काय? साधी गोष्ट, मी मागे असं म्हटलं होतं की पुण्याची अवस्था अशी झाली की पुणे महानगरपालिकेला आता पुणे पेलवत नाही. हे पुण्याच्या किमान 2-3 महानगरपालिका कराव्या लागतील. एवढं मोठं क्षेत्र, एवढी प्रचंड लोकसंख्या, हे महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी महानगरपालिका पुणे महानगरपालिका, त्याचं विभाजन करावं अशी कल्पना पुढे आली होती की 1, 2, 3 महानगरपालिका कराव्यात, असं काही घडत नाहीये. पण आत्ता अशी अवस्था आहे की या महानगरपालिकेला पुणे पेलवत नाहीये, यंत्रणेला पुणे पेलवत नाहीये. पुण्याचा विकास, याच्यावर कॉन्क्लेव्ह होतात, बरीच भाषणं होतात, पण सिमेंटचं जंगल म्हणजे पुणे नाहीये.
साधी गोष्ट अशी की मुळा मुठा मरणासन्न झालेल्या आहेत, संपत आलेल्या आहेत. पवनाची अवस्था काय आहे, इंद्रायणीची अवस्था काय, रामनदीची अवस्था काय आहे, सगळ्या नद्या संपून टाकल्या आपण, नद्यांना पाणी नाही अशी अवस्था आहे. मी मागे असं म्हटलं होतं की संत तुकारामांची गाथा इंद्रायणीमध्ये बुडाली आणि लोकांनी ती तारली असं म्हटलं जातं. पण मी अगदी ब्लॅक ह्युमर आहे हा, पण उद्या आत्ता जर अति गाथा किंवा काही टाकलं इंद्रायणीमध्ये तर बुडणारच नाही अशी अवस्था आहे, कारण पाणीच नाही. आणि जे काही पाणी आहे ते प्रदूषित पाणी आहे. इंद्रायणी इतकी प्रदूषित झालेली आहे. मुळा मुठेची अवस्था काय? या नव्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये आत्ताच्या मुळा मुठेच्या सुशोभीकरणासाठी करोडो रुपयांची तरतूद आहे. अरे पण सुशोभीकरण करा तुम्ही, नदीचे काठ, नदीचं तीर याच्यामध्ये सुधारणा कराल, पण सुशोभीकरण म्हणजे नदी नाही, नदीमध्ये पाणी कसं येईल? नदी पात्रामधून रस्ते तयार झाल्यानंतर नदीमध्ये पाणी कसं येणार आहे? नद्या बुजवून टाकल्या, सगळं संपून टाकलं, काय अवस्था आहे? पण आपली अवस्था इतकी वाईट आहे माहिती आहे का? म्हणजे एप्रिल मे मध्ये बातमी असतात पाणी टंचाईची, पाणी टंचाई, डोळ्यात फक्त पाणी, लोक पाण्यासाठी घागरी घेऊन निघालेले आहेत, अशी अवस्था पुणे शहर जिल्ह्यात आम्ही फोटो छापतो, विहीर तळाला गेलेली आहे, पाणी खोल आहे, पाणीच नाहीये. भोर वेल्हासारख्या भागामध्ये की जिथे सगळी धरणं आहेत आणि त्या धरणांमुळे पुण्याला पाणी पुरवठा होतो, जी धरणं पुण्याला पाणी पुरवठा करतात, जो भाग पुण्याला पाणी पुरवठा करतो त्या भागात मात्र पाण्याची एवढी टंचाई असते तीव्र की उन्हाळ्यामध्ये पाणीच नसतं, अशी अवस्था असते. ते उन्हाळ्यामध्ये जरा झाले की पाणी टंचाई, जरा पाऊस आला की पूर, काय अवस्था आहे. मी आजचं पुण्याचं कालचं चित्र मी पाहिलं आणि मला असं वाटलं की अरे आपण कुठल्या शहरात आहोत, आपण कुठल्या युगात आहोत. घरामध्ये पाणी घुसत आहे. चांगल्या मोठमोठ्या सोसायट्या, आलिशान सोसायट्या, 2 BHK 3 BHKची अगदी 1 कोटी रुपये किंमत असणारी घरं, फ्लॅट्स लोकांनी घेतले. सगळी स्वप्न पूर्ण करण्यासाठी लोकांनी सगळी आयुष्यभराची पुंजी लावली, EMI, दर महिन्याचा हप्ता सगळं सुरूच आहे. आणि अशा सगळ्या लोकांना मिळालं काय? दिवसाढवळ्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे. काय अवस्था आहे. अनेक लोकांना मी सांगितलं की शेल्टर होममध्ये जवळपास 2,500-3 हजार लोकांना बाहेर काढावं लागलं, लोक अडकले होते. एका कॉलेजमध्ये मी बघितलं लोणी काळभोरमध्ये, तर अशी अवस्था होती की विद्यार्थी अडकले होते, त्या विद्यार्थ्यांना ट्रॅक्टरनं काढावं लागलं बाहेर. काय अवस्था आहे, इतकं भयंकर एका पावसामुळे असं होऊन जातं काय? म्हणजे हे काय घडतं काय? मी नेहमी असं सांगत असतो की मुळामध्ये आपल्या शहरांचं आरोग्य इतकं बिघडलेलं आहे की त्यामुळं शहरांची प्रतिकार क्षमता कमी झाली, हे याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. बरं, हे केलं कोणी? लोकसंख्येचा मी मुद्दा मांडलाच. मुळामध्ये आपल्याकडे ना विकास नावाची गोष्ट नियोजनबद्ध पद्धतीने होतच नाही. आले लोक, झालं. आणि पुन्हा काय विकास म्हणजे काय माहिती आहे का आपल्याकडे? सिमेंटची जंगलं, उड्डाण पोल, मेट्रो. मी सांगत असतो की मेट्रो आणि मेट्रो म्हणजे विकास नाहीये.
पण ते मेट्रो तुम्हाला पाहिजे, तुम्हाला सिमेंटची जंगलं पाहिजे, तुम्हाला ह्याव पाहिजे, त्या पाहिजे, उड्डाणपूल. अरे उड्डाणपुलांची आज अवस्था काय आहे? उड्डाणपूल असून सुद्धा ट्रॅफिक जाम काय होतं, काय अवस्था आहे? चांदणी चौकामधली अवस्था काय होते आणि आजही काय अवस्था आहे? विद्यापीठ चौकात तुम्ही गेलात तर वाहतूक कोंडीची अवस्था काय? हिंजवडीमध्ये आता अशी अवस्था आहे की वाहतूक कोंडीमुळे नवे गुंतवणूकदार यायला तयार नाहीत हिंजवडीमध्ये. जे हिंजवडी IT park आहे, त्या IT पार्कमध्ये आता लोक यायला तयार नाहीत, कारण ते वाहतूक कोंडीमध्ये लोक खचलेले आहेत. एवढी मोठी वाहतूक कोंडी. पुणे मुंबई एक्सप्रेसवे केलात तुम्ही, बाकी सगळीकडे प्रगती, सुधारणा सगळं झालं, पण या वाहतूक कोंडीचं करायचं काय? एवढी वाहनं आहेत आता रस्त्यावर, त्याचं करायचं काय? सिमेंटचं जंगल मी मगाशी सांगितलं की अरे ज्या ठिकाणी म्हणजे अक्षरशः शेती होती, गहुंजे, मामुर्डी, किवळे ह्या भागामध्ये शेती होती, नदी छान तिथे होती, तुडुंब नदी अशी छान दिसायची, छान शेती, लोक शेती करायचे, गुरंढोरं छान, अगदी सगळं छान चाललेलं होतं. अशा ठिकाणी आता इतक्या स्कीम सुरू झालेल्या आहेत, इतक्या इमारती दिसतात तिथे, सगळ्या सोसायट्या, फ्लॅट्स मोठमोठे. तुम्ही त्या काळ्या मातीमध्ये, शेतीमध्ये, नदी नाले सगळे विचार न करता ते झरे बुजवून, नाले बुजवून अशा इमारती उभ्या कराल, अवस्था काय आता? आता अशी अवस्था आहे की त्या मामुर्डी किवळे सिम्बायोसिसच्या जवळ तिथे म्हणजे त्या एवढं पाणी साठलेलं आहे की त्या पाण्यामध्ये मुलं पोहायला लागलेली आहेत, एवढं भयंकर पाणी साचलेलं आहे. काय अवस्था आहे? लोकांची वाहनं त्यामध्ये रुतून बसलेली आहेत, वाहनं बंद पडलेली आहेत. इतकी इतकी भयंकर अवस्था आहे की जणू काय मध्ययुगात आहोत आपण, अशा प्रकारची अवस्था आहे. तुम्ही काय केलं? तुम्ही सिमेंटीकरण करून टाकलं, सिमेंटचं जंगल सगळं करून टाकलं. मी म्हटलं ना की पुणे पुणे भयंकर तुंबतं आणि जेव्हा फार ग्रेट पाऊस पडत नाही, मोठा पाऊस पडत नाही, तेव्हा सुद्धा तुंबतं. गेल्या वर्षी सुद्धा आपण हे बघितलं होतं मी म्हटल्याप्रमाणे, कारण शहराची प्रतिकारक शक्ती कमी झालेली आहे. गेल्या काही वर्षांमध्ये शहरीकरण इतकं भयंकर वाढलं, नैसर्गिक जलस्रोत, भूमिगत झरे, नाल्यांचे मार्ग हे सगळं बदललेलं आहे. त्यामुळे होतं काय माहिती आहे? तज्ज्ञ काय म्हणतात? तज्ज्ञ असं म्हणतात की त्यामुळे पाणी जिरण्याचं प्रमाण कमी होतं. सिमेंटीकरण एवढं प्रचंड वाढतं की जवळपास शहरातले निम्म्याहून अधिक जलस्रोत संपून गेलेले आहेत, गायब झालेले आहेत. मला कळत नाही की तुम्ही एवढी मोठी घरं बांधाल, उद्या पाण्याचं काय करणार आहात? म्हणजे या सगळ्या लोकसंख्येला पोसण्यासाठी तुमच्याकडे पाणी आहे का? नदीच नाहीये, करणार काय तुम्ही? अशी अवस्था आहे. जलस्रोत सगळे गायब झालेले आहेत, तुम्ही ते बुजवून टाकलेले आहेत, त्यामुळे पुराचा धोका वाढतो जलस्रोत तुम्ही बुजवल्यामुळे. मी म्हटल्याप्रमाणे हे सगळे जलस्रोत, डॉक्टर श्रीकांत गबाले नावाचे एक अभ्यासक आहेत, त्यांनी काय म्हटलं बघा, त्यांचा मुद्दा फार महत्वाचा आहे. त्यांनी असं म्हटलंय की पुणे शहरात गेल्या 3 दशकात 300हून अधिक लहान मोठे जलस्रोत नाहीसे झालेले आहेत. दिवसभरामध्ये जो काही पाऊस पडला त्याच्यानंतर पाणी मुरलं पाहिजे, पण पाणी मुरत नाही. पाणी मुरतं किती? 5% पाणी मुरतं आणि 95% पाणी वाहून जातं. नाले कमी झाले, त्यामुळे हे सगळं घडतं. जेव्हा एक लक्षात घ्या, पाण्याचा प्रवाह जेव्हा वाढतो तेव्हा नाल्यात घाण अडते आणि नाली तुंबतात.
नाले तुंबून जातात आणि ते काढण्याचा प्रयत्नच केला जात नाही की नाली साफ केली पाहिजेत, तुंबलेली नाल्यांचं काहीतरी केलं पाहिजे, ते आपण काहीच करत नाही. त्यामुळे मग ते तसंच राहतं आणि मग जरा पाऊस आला पाणी मुरत नाहीत, नाले तुंबतात आणि पाणी असं वेड्यासारखं दिसतं आपल्याला रस्त्यांवरून. पाणी का साठतं त्याची कारणं सांगितलेली आहेत. एक म्हणजे शहरातले नाले अरुंद झाले, दुसरं म्हणजे वाटेल तसे नाले ओढ्यांचे मार्ग बदलले. म्हणजे मला कळत नाही की या बिल्डर लोकांना, रिअल इस्टेटमध्ये जी मंडळी आहेत, ज्या अशा प्रकारची इमारती बांधतात, त्यांना परवाने मिळतात कसे? परवानगी देतो कोण? पैसे घ्यायचे. अरे आपल्याकडे जिथे पैसे घेऊन लोक दिव्यांग प्रमाणपत्र देतात, आपल्याकडे पैसे घेऊन रक्ताचे नमुने बदलले जातात, त्या देशामध्ये वाटेल त्या ठिकाणी ब्लू लाईन कुठली आहे, रेड लाईन कुठली आहे, काही विचार केला जात नाही. आणि अगदी माहिती आहे की हे नाले आहेत, नदीचा मार्ग आहे, तरी सुद्धा ते सगळं बुजवलं जातं, तिथे इमारती उभ्या राहतात, डोंगर फोडले जातात. मग मी हा स्क्रीनवर तुम्हाला फोटो दाखवतो, लवासामध्ये डोंगरावर बांधायला बंगलाच खाली आला. डोंगरावर बंगला बांधाल, डोंगर फोडाल, काय चाललंय काय? अरे डोंगर हे वैविध्य आहे, हे सगळं जैव वैविध्य नष्ट करण्याचा तुम्ही प्रयत्न कराल. कशामुळे घडतं हे? पावसाचं पाणी जाण्यासाठी मार्ग नाहीये. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे नाले ओढ्यामध्ये राडा रोडा सगळा टाकून दिलेला आहे, पाणी तुंबतं आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे नाल्यात खूप कचरा टाकला, त्यामुळे पाणी तुंबतं. सिमेंटीकरणामुळे पाणी जिरणं संपून जातं. 95% पावसाचं पाणी मुरत नाही, जिरत नाही. पाणी अडवा, पाणी जिरवा, काही होत नाही, ते पाणी वाहून जातं. मग काय होणार? मग पूर येणारच. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे शहरामध्ये सिमेंटीकरण झालं, रस्ते गुळगुळीत झाले, पावसाचं पाणी वाहून जातं, नाले गायब झाले, तिथे इमारती उभ्या राहिल्या. मग त्यावर कारवाई कोण करणार? कोणी कारवाई करत नाही. सिंहगड परिसरामध्ये, सिंहगड रस्त्यावर हे जे झालं जास्त, त्याचे कारण त्या परिसरामध्ये अशा प्रकारची बांधकामं सर्वाधिक आहेत. त्यामुळे मगाशी म्हटलं की शहरात रस्ते तयार होतात तेव्हा पावसाच्या पाण्याचा विचार केला जात नाही. तुम्हाला औरंगाबाद माहिती आहे, ज्याला आता छत्रपती संभाजीनगर असं नाव आहे, त्या औरंगाबादमध्ये मलिक अंबर नावाच्या माणसानं औरंगाबाद नावाचं शहर बसवलं. त्या मलिक अंबरनं तेव्हा रस्ते बांधताना पाऊस कसा येतो, पाण्याचा विचार कसा केला पाहिजे, बरं तिथे फार पाऊस पडतही नाही, तिथे सुद्धा तो विचार केला होता. एवढंच नव्हे, त्यांनी कालव्याद्वारे पाणी कसं देता येईल हा विचार केला होता, पाणी कसं मुरेल हा विचार केला होता. मलिक अंबर सारख्या माणसानं तेव्हा हा विचार केला होता. आज तुमच्याकडे शहरीकरण, शहर नियोजन, आधुनिकीकरण, एवढं सगळं शास्त्र विज्ञान व्यवस्थापन सगळं उपलब्ध आहे, तुम्ही करता काय? म्हणजे धनदांडगे बिल्डर मस्तपैकी इमारती उठवतात छान, महानगरपालिकेचे अधिकारी आणि बाकी सगळे, आता तर महानगरपालिकेमध्ये नगरसेवक पण नाही आहेत, 2.5-3 वर्ष झाले, पण जेव्हा नगरसेवक होते तेव्हा हे सगळेजण काही नाही परवाने देऊन टाकतात, विचारही केला जात नाही कोणाला काय परवाना दिला जातोय. आणि मग बिल्डरांना, धनदांडग्यांना खुश करण्यासाठी आणि आपल्याला हवे ते सगळे पैसे मिळण्यासाठी हे अधिकारी, हे सगळी मंडळी या प्रकारचे परवाने देत असतात आणि त्यामुळे नको त्या पद्धतीनं इमारती उभ्या राहतात. काय वाईट प्रकार आहे बघा हा.
मी मगाशी म्हटल्याप्रमाणे याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय की हे बघा, एकूण बघा याच्यामध्ये आकडेवारी काय की शहरामध्ये एकूण 234 नाले, 662 कलवर्ट, नाल्यांची लांबी आहे 362 किलोमीटर, 88 किलोमीटरच्या नाल्यांच्या ठिकाणी धोकादायक पूरस्थिती आहे. हा सगळा अभ्यास झाला आहे. शहरातले 662 कलवर्ट जे आहेत त्यापैकी 116 कलवर्ट हे धोकादायक आहेत. हे सगळं आलेलं आहे. पण याच्यामध्ये मुळात या प्रकारचा विभाग नाही. खरं म्हणजे महानगरपालिकेने योग्य नियोजन केलं पाहिजे, पाणी मुरण्यासाठी उपाय केले पाहिजेत, धोरण ठरवलं पाहिजे, महानगरपालिकेमध्ये त्यासाठी स्वतंत्र विभाग असला पाहिजे, तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. शहरातल्या पूरस्थितीबद्दल चर्चा होते पण पुढे काही होत नाही. तर काय हा प्रकार काय आहे? या सगळ्या गोष्टींमुळे आत्ता जी पुण्याची अवस्था झालेली आहे. आणि मी म्हटलं ना की पुण्याला स्मार्ट शहर, पुण्याला ग्रोथ इंजिन, पुणे म्हणजे अमुक, पुणे म्हणजे तमुक वगैरे ही चर्चा करण्याचा अधिकार कुठल्याही राजकीय नेत्यांना नाही, राजकीय पक्षांना नाही. ज्या शहराची अशी अवस्था होते, जे शहर असं तुंबतं, जे शहर एका पावसानं पूर्णपणे उद्ध्वस्त होतं, होत्याचं नव्हतं होतं, अख्खं शहर पाण्यात जातं, त्याला काय त्या शहरामध्ये तुम्ही केलंय काय? अशा शहराच्या विकासाची भाषा तुम्ही, अरे म्हणजे तुम्ही या शहराचं 50 वर्षानंतर काय होणार वगैरे गप्पा मारूच नका. आत्ता काय चाललंय या शहराचं? जे शहर आत्ता संपलेलं आहे, या शहराची आत्ता अशी अवस्था आहे. तुम्ही मी अक्षरशः ज्या भागांमध्ये फिरलो माझ्या लक्षात आलं की अरे हे पुणे आहे का? इतकी भयंकर वाईट अवस्था जर पुण्याची होत असेल, हे पुन्हा 50 वर्षानंतर काय होणार ही चर्चा सुद्धा करवत नाहीये. मी नेहमी सांगत असतो की तुम्ही तुमच्या मुलांसाठी, तुमच्या पुढच्या पिढीसाठी बंगले बांधले, पैसे कमावले, सगळं झालं. अरे पण तुम्ही ज्या मुलांसाठी हे सगळं केलं, तुम्ही ज्या पुढच्या पिढीसाठी हे सगळं केलं, त्या पुढच्या पिढीला जर या प्रकारची अवस्था, या प्रकारचं शहर मिळणार असेल तर मुळात पुढच्या पिढीला धड पाणी मिळणार नाही, एवढी पाण्याची टंचाई असेल, कारण नद्या संपवून टाकल्या तुम्ही. या पुढच्या पिढीला पावसामध्ये, पुरामध्ये लोक वाहून जातील. आज आत्ता अवस्था काय? आत्ता मी बातम्यांमध्ये बघत होतो की जवळपास काही काही जण गेले त्याच्यामध्ये, किती जण, हा पुलाची वाडीमध्ये 3, ताम्हिणी घाटामध्ये 3, कात्रज जवळ 1, अष्टभुजा 1, असे सगळे पाण्यात बुडाले. जवळपास 6 जण मृत्युमुखी पडले. जनावरं किती गेली तो आकडा सांगता येऊ नये. 6 माणसं मृत्युमुखी पडतात, अशी आत्ता अवस्था आहे. तुमच्या उद्याच्या पिढ्या काय करतील इथे अशा शहरामध्ये, की ज्या शहरामध्ये पाणी मुरत नाही, ज्या शहरामध्ये एका पावसानं शहर पूर्णपणे उद्ध्वस्त होऊन जातं, शहर पाण्यात जातं, आणि पावसाळा संपला की ज्या शहरामध्ये पिण्याला पाणी नसतं, नद्या मरणासन्न असतात, नदीपात्रामध्ये जाहीर सभा होतात, नदीपात्रामधून रस्ते काढले जातात. काय हे? तुम्ही उद्याची तुमची पोरं बाळं तुम्ही जन्माला घातलेली आहे, त्यांना सगळं देताय तुम्ही, बाकी सगळ्या गोष्टी देताय, पण त्यांना जगण्यासाठी काहीच नाहीये. त्यांना जगू देईल हे शहर, असं हे शहरच राहिलेलं नाहीये. एक विचारवंत मला असं म्हणाले होते, ते अर्थशास्त्रज्ञ आहेत, ते मला असं म्हणाले होते, आपण आपल्या मुलाबाळांचं पाकिट मारलेलं आहे.
आपण आपल्या मुलाबाळांचं भविष्य चोरलेलं आहे. ज्याप्रमाणे एखाद्याचं पाकिट आपण मारतो ना, तसं जी संपत्ती ही उद्या तुमच्या मुलाबाळांसाठी आहे, राखून ठेवायला पाहिजे, ती आपण त्यांची हिरावून घेतलेली आहे. आपण डल्ला मारला त्याच्यावर, आपण संपवून टाकलं सगळं आपल्या स्वार्थासाठी. आपल्याला सगळं पाहिजे, आपल्याला सगळं पाहिजे. उद्याच्या पिढीसाठी काय ठेवायचं आहे याचा विचारही आपण करत नाही आहोत. सगळं संपवलं. त्यामुळे मी म्हटल्याप्रमाणे मल्टिपल सगळं जे काही आता जी अवस्था झालेली आहे, इतकी वाईट अवस्था आहे. या अवस्थेमध्ये जर या शहरांची अशी अवस्था असेल तर या शहराचं होणार काय? आणि ही अवस्था केवळ पुण्याची आहे असं नव्हे, ही अवस्था अनेक शहरांची आहे. पण मी आत्ता पुण्याच्या निमित्तानं आपण जे बोलतोय त्याप्रमाणे ही अशी अवस्था आहे. आणि म्हणून मग हा पावसाळा सोसवत नाही. मल्टी ऑर्गन फेल्युअर सारखी अवस्था शहराची झालेली आहे. तुम्हाला मल्टी ऑर्गन फेल्युअर माहिती आहे ना? एक एक ऑर्गन जो आहे तो फेल होत जातो. मग लंग पहिल्यांदा काम करत नाही, मग किडनी काम करत नाही, मग लिव्हर काम करत नाही, मग हे काम करत नाही, ब्रेन काम करत नाही, हार्ट काम करत नाही. असं हळूहळू हळूहळू करत करत तो माणूस संपून जातो. अशी अवस्था शहरांची झालेली आहे. कारण शहरांची प्रतिकार क्षमता, इम्युनिटी ही पूर्णपणे संपून गेलेली आहे. अशी शहरं याची अवस्था उद्या काय असणार आहे, वेळीच याच्यावर काम केलं पाहिजे. मी मागे म्हटलं होतं, विधानसभा निवडणूक आता तोंडावर आहे. निवडणुकांमध्ये हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा असला पाहिजे. शहरांचा विकास, शहरांचं नियोजन, नियोजनबद्ध शहरीकरण, पिण्याचं पाणी या अनुषंगाने आपण बोललं पाहिजे. आपण शहरीकरणाबद्दल बोललं पाहिजे, आपण नियोजनाबद्दल बोललं पाहिजे. नको त्या मुद्द्यांवर निवडणुका लढवून चालणार नाही. निवडणुकांचा मुख्य मुद्दा हा असला पाहिजे. महानगरपालिकांच्या निवडणुका होणं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असला पाहिजे की अरे महानगरपालिकेमध्ये आमचा माणूसच नाहीये, काय चाललेलं आहे महानगरपालिकेमध्ये कोणाला पत्ता नाही. महानगरपालिकांमध्ये कुठल्या प्रकारच्या योजनांना किती पैसे मिळतात, काय नक्की चाललेलं आहे. अर्थसंकल्प इतका मोठा असतो. पुणे शहराचा महानगरपालिकेचा अर्थसंकल्प हा सिक्कीमसारख्या राज्यापेक्षा मोठा असतो. एवढे 10,000 कोटी रुपये वगैरेचा अर्थसंकल्प असतो, त्यात केलं काय जातं? एवढे पैसे येतात, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मुळा मोठा सुशोभीकरण केलं काय जातं? पण तुम्ही फक्त नदीचे किनारे सुशोभीकरण केले, नदीत पाणी येणार कसं? याचा विचार कोण करणार? एवढ्या इमारती उभ्या राहतात, त्यांना कुठले परवाने मिळतात, कसं काय सगळं चाललेलं आहे? हे सगळं सिमेंटचं जंगल आपण उभं केलेलं आहे. पण त्यामुळे एक लक्षात घ्या, त्यामुळे येणारा काळ फार कठीण आहे. म्हणजे काल जो काही पाऊस झालेला आहे ना, आणि त्या पावसानंतर जी पुण्याची अवस्था झालेली आहे, त्यानंतर सुद्धा आपण जागे होणार नसू, त्यानंतर सुद्धा आपण व्यवस्थेला प्रश्न विचारणार नसू, तर येणारा काळ भयंकर कठीण असणार आहे. मला असं वाटलं की ही जाणीव आपण करून दिली पाहिजे. कारण राजकारण असं म्हणताना राजकारणाचा केंद्रबिंदू सर्वसामान्य माणूस असतो. या सर्वसामान्य माणसानं जाब विचारलं पाहिजे की अरे आम्ही इतक्या भयंकर अवस्थेमध्ये आम्ही जगायचं का? आमची अवस्था इतकी वाईट का?
पुण्यासारख्या शहरामध्ये आम्ही येतो आणि या शहरामध्ये आम्हाला अक्षरशः पाऊस येतो आणि घरात पाणी घुसतं. इतकी भयंकर अवस्था आमची होते. आम्हाला शेल्टर होममध्ये जावं लागतं, जणू काही युद्धामध्ये आहोत आम्ही. युद्धामध्ये सुद्धा माणसांची अवस्था एवढी भयंकर होत नाही, एवढी भयंकर अवस्था एका पावसानं आमची होते. तुम्ही केला काय विकास पुण्याचा? कसला विकास केला तुम्ही पुण्याचा? फार मोठमोठ्या गप्पा मारता तुम्ही. या गप्पांमध्ये आम्हाला रस नाहीये. आम्हाला या गोष्टींची उत्तरं द्या, या प्रश्नांची उत्तरं द्या, हे सर्वसामान्य माणसांनी म्हटलं पाहिजे. नाहीतर येणारा काळ फार कठीण आहे. तुम्हाला जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.